नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथं मरगाई व दुर्गादेवीचा गाडा पारंपरिकरित्या वाद्याच्या गजरात आणला. वळीवडे गावातून या देवीचा गाडा गडमुडशिंगी हद्दीत आणून सोडला जातो. यानंतर गडमुडशिंगीचे ग्रामस्थ या देवीचा गाडा वाजत गाजत गावातून आणतात व गावातील हनुमान मंदिरात ठेवतात. या ठिकाणी काही दिवस या देवीची पूजा केली जाते. या दिवसात गावातील मानकरी, पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्यामार्फत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते व नंतर हा गाडा पुढे वसगडे गावच्या हद्दीत नेऊन सोडला जातो. गावात कोणतेही साथीचे रोग पसरू नयेत व कोणतीही हानी होऊ नये याकरिता ही परंपरा वर्षानुवर्षे चालू आहे. गावातील सुतार समाजातील लोकांच्याकडे या देवींच्या पूजेचा मान आहे. गावातून प्रत्येक घरातून या देवीला नैवेद्य दिला जातो. देवीला पुढील गावात सोडताना तिची साडीचोळीने ओटी भरली जाते. त्यानंतर हा गाडा मजल दर मजल करत वसगडे, पट्टणकोडोली, हुपरी, रेंदाळ मार्गे कर्नाटकच्या दिशेला जाऊन तो कागवाड येथे पोहोचतो. सध्या गावातील वातावरण भक्तिमय झाले असून हजारो भाविक या देवींच्या दर्शनाला येत आहेत. शिवसिद्ध न्यूजसाठी गडमुडशिंगीहून दीपक गुरव.